नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. गणेश उत्सव कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन, क्रमवार विश्लेषण, निवेदन चारोळ्यांचं, त्यासाठी सर्व गणेश भक्तांनी सूत्रसंचालन करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अत्यंत साधी, सरळ, सोपी सूत्रसंचालन गणेश उत्सव कार्यक्रमाचं कसं करावं हे फक्त आणि फक्त निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरतीच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सुरुवात करतोय. जयदेव जयदेव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय गणेश मित्रमंडळ करंदे खेबा तालुका भोर यांनी आयोजित केलेल्या गणेश उत्सव समारंभात आपण सर्वांनी गणपती बाप्पाचं मंगलमय स्वागत करीत आपण सारे या पवित्र गणेश उत्सवाच्या कार्यक्रमानिमित्तानं एकत्र आलो. गणपती बाप्पांच्या चरणी वंदन करून या सोहळ्याची आपण सुरुवात करूया. गणेश उत्सवाच्या आपल्या सर्व उपस्थित गणेश भक्तांना मंगलमय शुभेच्छा. 1. मंगलाचरण व दीप प्रज्वलन. या प्रसंगी निवेदकानं ही चारोळी वापरावी. अखंड दिव्यांचा प्रकाश, सद्भावनेचा सुवास, बाप्पांच्या कृपेनं साजरा हो आनंद उत्सव खास. आदरणीय प्रमुख पाहुणे मान्यवर यांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून आजच्या गणेश उत्सव या कार्यक्रमाला मंगलमय सुरुवात करावी. 2. स्वागत गीत तथा नृत्य प्रस्तुती. या प्रसंगी निवेदकानं काय बोलावं? स्वागत तुझं हृदयात, सुगंध तुझा या जास्वंदी फुलात, गाऊया गीत बाप्पांचे, घुमू दे आनंद तालात. विद्यार्थी मित्रांकडून सुंदर स्वागत गीत, नृत्य प्रस्तुती गणेश उत्सवाच्या या कार्यक्रमाप्रसंगी सादर होत आहे. चला टाळ्यांच्या गजरात या बाल कलाकारांना आपण प्रोत्साहन देऊया. 3. पाहुण्यांचं स्वागत. फुलांप्रमाणे उमलती मने, प्रेमाने होतो सगळे जुने नवे, स्नेहबंधांचे सुंदर क्षण, स्वागत करीत आहोत आपण. आदरणीय मान्यवरांचं स्वागत करण्याचा आम्हाला आज सन्मान लाभला आहे. शाल पुष्पगुच्छ अर्पण करून आपल्या पाहुण्यांचे स्वागत संयोजकांच्या शुभ हस्ते करूया. 4. गणेश वंदना तथा स्तोत्र पठन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. विद्यार्थी मित्रांकडून किंवा गणेश भक्तांकडून बाप्पांची सुंदर आरती, स्तोत्र पठन होणार आहे. मन लावून ऐकूया व भक्तिभावानं या गणेश उत्सवात आपण सर्वांनी सहभागी होऊया. 5. सांस्कृतिक कार्यक्रम. या प्रसंगी ही चारोळी वापरावी. कलांना मिळे रंग, मंचावर साजरा होई उत्सव संघ, नृत्य, गीत, कविता, नाट्य साऱ्यातून व्यक्त होतो आनंद भव्य. आता आपल्या बालकलाकारांकडून विविध सांस्कृतिक कार्यक्रमाची रंगतदार मैफल आपण या गणेश उत्सव कार्यक्रमाप्रसंगी आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. चला टाळ्यांच्या कडकडाट या उत्सवात या उत्सवात आणि या उत्साहात आपण सहभागी होऊया. 6 प्रमुख पाहुण्यांचे मनोगत. मार्ग दाखवते दीपस्तंभ, प्रेरणा देती शब्द अमृत समान, पाहुण्यांचे अनमोल विचार उजळती आपल्या उद्याचे स्वप्न. आदरणीय प्रमुख पाहुण्यांना त्यांच्या मनोगतासाठी आपण सादर आमंत्रित करतोय. 7 आयोजकांचे आभार प्रदर्शन. सूत्रसंचालकाने या प्रसंगी असं बोलावं, आभार मानू शब्दापुरे, मनात भावनांचे लहरी सुरे, आपुलकीने लाभली साथ, येतो नतमस्तक कृतज्ञतेची वाट. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी मदत, मार्गदर्शन आणि सहकार्य दिलं त्या सर्वांचं मंडळाच्या वतीनं मनपूर्वक आभार. आणि शेवटी 8 समारोप व आरती. आरती आरती बाप्पांची भक्तिभाव ओसंडे मनी, सुख समाधान लाभो सर्वांना, हेच प्रार्थनाची बाप्पा चरणी. चला आता आपण गणपती बाप्पांची आरती करून या मंगल सोहळ्याचा समारोप करूया. आणि शेवटी आरती झाल्यानंतर समाप्ती घोषणा अशी द्यावी, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सर्वांना सुख शांती समाधान लाभो बाप्पांच्या चरणी, हीच प्रार्थना, हीच प्रार्थना. मित्रांनो, कसा वाटला गणेश उत्सवाच्या कार्यक्रमाचं हे प्रभावी सूत्रसंचालनाचा हा यूट्यूब व्हिडिओ? मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.